नेरळ येथील गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी अविनाश मार्के आणि त्याचा साथीदार अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाय. नाशिक पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत रस्त्यावर मोटरसायकलवरून जात असताना नेरळ पोलिसांनी थेट घेराव घालत दोघांना पकडले. या मार्केवर 15हून अधिक गंभीर गुन्हे दाखल असून तो एका खुनातही फरार होता. त्यामुळे त्याचा शोध राज्यातील विविध पोलिसांकडून सुरू होता. मात्र नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पथकाने दाखवलेल्या वेगवान कारवाईमुळे अखेर या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात यश मिळवले. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत दामत पेशवाई मार्गावर 24 नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे 10 वाजता सलग दोन गोळ्यांच्या आवाजाने परिसर दणाणून गेला. सचिन अशोक भवर, राणा श्री स्वामी समर्थ संकुल यांच्यावर मोटरसायकलवरून आलेल्या दोन व्यक्तींनी गोळीबार केला होता. पहिली गोळी चुकली तर दुसरी उजव्या कमरेजवळून घासून गेल्याने भवर थोडक्यात बचावले. भवर रक्तबंबाळ अवस्थेत थेट नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचल्याने खळबळ उडाली होती. घटनेनंतर जखमीला उपचार देत रात्री उशिरापर्यंत नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे व त्यांच्या टीमने CCTV footage तपासले. त्यात गोळीबार करणारा व्यक्ती पूर्वी फिर्यादी यांच्या नेरळ स्वामी समर्थ चाळीत राहिला होता हे स्पष्ट झाले. त्यामुळे आरोपीचे नाव अविनाश जगन्नाथ मार्के असे समोर आले. तो धुळे शहरासह विविध ठिकाणी 15 गंभीर गुन्ह्यात दाखल असून संगमनेर येथील खुनाच्या गुन्ह्यात तो फरार होता. दरम्यान गुन्ह्यात सोबत असणारा मित्र याची ओळख पटली नव्हती. घटनेची माहिती कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड तर रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांना देण्यात आल्याने याबाबत आरोपीची माहिती देत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी ढवळे यांनी प्रकरणाला अत्यंत गंभीर स्वरूप देत तत्काळ हालचाल वाढवली. मार्के सराईत गुन्हेगार आणि अत्यंत धोकादायक असल्याने पोलिसांनी वेळ न दवडता 3 विशेष शोध पथके तयार केली. तांत्रिक आधार आणि गुप्त सूत्रांद्वारे सतत हालचाली शोधल्या गेल्या आणि त्याचा मागोवा थेट नाशिकपर्यंत पोहोचला. पोलिसांनी गुप्त कारवाई ठेवत नाशिक पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत रस्त्यावर मोटरसायकलवरून जाणाऱ्या आरोपींना वेढा घातला. दोघांना खाली खेचून अटक करण्यात आली. यावेळी कर्जत पोलीस PSI Varak तर नेरळ पोलीस PSI Sushil Kajrolkar, police हवालदार एरुणकर, राजेश केकान, आशू बेंद्रे यांनी मोठ्या शिताफीने आरोपीला पकडले. मुख्य आरोपी अविनाश मार्के आणि त्याला साथ देणारा मित्र दीपक कोळेकर असे दोघांना अटक करण्यात आली. घटनेत वापरलेली बंदूक आरोपींकडून मिळालेली नसून पोलिसांनी त्याच्या दिशेने शोधासाठी स्वतंत्र तपास सुरू केला आहे. मार्केकडून चौकशी दरम्यान काही महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळाल्याचे संकेत आहेत. दरम्यान गोळीबाराने नेरळ परिसरात दहशत पसरली होती, परंतु आरोपीच्या अटकेनंतर नागरिकांमध्ये मोठा दिलासा निर्माण झाला आहे. घटनेची इतक्या कमी वेळात उकल केल्याबद्दल नेरळ पोलिसांचे संपूर्ण तालुक्यात कौतुक होत आहे.